New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी वस्त्रोद्योग व औद्योगिक वीज बिले भरणा करण्याच्या देय तारखेनंतर मिळत आहेत. त्यामुळे वीज ग्राहकांना दंड भरावा लागत असून त्यांची आर्थिक पिळवणूक होत आहे. तसेच वीज वापरा रीडिंगही नियमाप्रमाणे होत नसल्याने त्यांच्या लोकेशनची तपासणी करावी, अशी मागणी नवीन युवक सेनेच्या वतीने महावितरण कंपनीचे कार्यकारी अधिकारी प्रशांत राठी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. शहरातील वस्त्रोद्योगाची स्थिती खराब असतानाच महावितरण कंपनीमुळे ग्राहकांना अधिकचा भुर्दंड सहन करावा लागत आहे. ग्राहकांचे वीज वापर रीडिंग कधी वीस पंचवीस दिवसाचे तर कधी सव्वा ते दीड महिन्याचे घेतले जात आहे. त्यामुळे शासनाकडून ग्राहकांना मिळणाऱ्या इन्क्रिमेंटल रिबेटचा फायदा मिळत नाही. वीज बिले वेळेत मिळत नसल्याने याबाबत महावितरणकडे चौकशी केली असता एजन्सी नवीन आहे, यावेळी सहन करा अशी उत्तरे दिली जात आहेत. या पार्श्वभूमीवर वीज बिले वेळेत मिळावी, रीडिंग लोकेशनची तपासणी करावी असे निवेदनात नमूद केले आहे. ग्राहकांना आर्थिक भुर्दंड सोसावा लागू नये, अन्यथा महावितरण कार्यालयाबाहेर उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी संतोष कांदेकर, दीपक पाटील, गजानन शिरगावे, बाळू पोवार यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.